खरं तर सरांचा विषय असा होता की स्त्रियांवर होत असलेले अन्याय अत्याचार. खरं आपण ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राहतोय ती महाराष्ट्राची माती आहे ज्ञानोबा आणि तुकोबांची. सर, तुम्ही उल्लेख केला नामदेवांपासून तर संत तुकारामांपर्यंत. सर, मला सातत्याने एक थोडं दुर्दैव वाटलं, संत ज्ञानेश्वर महाराजांनी 750 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ती चातुर्वर्ण व्यवस्था घडली. इथल्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा अभंग रचता यावे. अहो, एका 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 अस्पृश्य समाजात जाणाऱ्या माणसाला सुद्धा म्हणत असे महारीन चोखयाची. विचार करण्यासारखी बाब आहे. 750 वर्षापूर्वी चातुर्वर्ण व्यवस्था एका ब्राह्मण समाजातल्या माणसानं घडली, ते म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज. स्वतः ब्राह्मण असताना सुद्धा स्वतः त्या समाजानं ज्या माणसाला वाडीत टाकलं, समाजातल्या लोकांनीच उपेक्षा केली, स्वतःच्या आईवडिलांना देहांत प्रायश्चिताची शिक्षा भोगावी लागली आणि त्या माणसानं समाजासाठी काय केलं, ज्ञानेश्वरीची निर्मिती केली. त्या ज्ञानेश्वरीमध्ये जर आपण निदर्शनात पाहिलं तर एक सुद्धा ओवी अंधश्रद्धे बाबतीत नाही. विचार करण्यासारखी बाब आहे. संत चोखोबाराय, संत नामदेव महाराज, सगळ्या समाजातल्या संतांना, 18 पगड जातीतल्या संतांना मिळवून चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर, हा विचार ज्ञानेश्वर महाराजांचा आहे. हा विचार ज्ञानेश्वर महाराजांचा आहे. सगळ्यात आधी लक्षात घ्या, संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्याला बघा, संत ज्ञानेश्वर महाराजांना सुद्धा इतर महाराजांप्रमाणे शिष्य करता आले असते. महाराज मंडळी जर आपण पाहिली सध्याच्या कलियुगातली आणि सध्याच्या युगातली, तर प्रत्येक महाराज, प्रत्येक बुवा, प्रत्येक बाबा इतर आपल्या संपर्कात आलेला व्यक्तीला शिष्य करतो, आपला सेवक करतो, आपला भक्त करतो. पण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सानिध्यात आलेला प्रत्येक माणूस आपला स्वतःचा भक्त न करता, आपला स्वतःचा शिष्य न करता प्रत्येक माणसाला संतच करून टाकलं. आपणासारखे करीती तात्काळ ही उपाधी फक्त ज्ञानेश्वर महाराजांना आपण देऊ शकतो. म्हणून सर, यापुढे असाही उल्लेख आपण करावा, असा म्हणजे लहान तोंडी मोठा घास घेतो. खर तर 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सर्वसामान्यांचं राज्य निर्माण व्हावं, 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये दीनदुबळ्यांचं राज्य निर्माण व्हावं, गोरगरिबांचं राज्य यावं, याच्यासाठी छत्रपती शिवाजी राजांनी हाडाची काळं केली, रक्ताचं पाणी केलं, एक एक मावळा जमा केला, 18 पगड जातीच्या मावळ्यांना एकत्रित केलं, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. खर तर दह्या दुधाचा अभिषेक करणारे असंख्य राजे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, या भारताच्या मातीमध्ये होऊन गेले. पण पहिला राजा असा झाला की ज्या राजानं दह्या दुधाचा अभिषेक केला नाही, स्वतःची करंगळी कापून रक्ताचा अभिषेक करून या हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ ज्या राजानं रोवली, त्या माणसाचा एक विचार होता आणि स्त्रियांविषयी काही धोरणं होते. विचार करण्यासारखी बाब आहे. आपण विषय निवडलेला होता स्त्रियांविषयी होत असलेले अन्याय अत्याचार.
खरंच कधी कधी प्रश्न पडतो आमच्यासारख्या वैचारिक प्रगल्भता असणाऱ्या माणसाला, कधी कधी प्रश्न पडतो की खरंच आपण छत्रपती शिवाजीराजांच्या महाराष्ट्रात जीवन जगतोय का? आणि कधी कधी असाही प्रश्न पडतो की शिवाजीराजे महाराष्ट्रातच जन्माला आले का? आणि जर शिवाजीराजे महाराष्ट्रातच जन्माला आले असतील, जर ज्ञानोबा तुकोबा महाराष्ट्रातच जन्माला आले असतील, तर मग आपण त्यांचे विचार विसरलो का, असा प्रश्न सातत्यानं पडतो. आणि हा विचार करणं काळाची गरज आहे. विचार करण्यासारखी बाब आहे. आपले महापुरुषांचे पुतळे आपण बसवले, आपण फक्त आपल्या महापुरुषांची मंदिर उभं केली, पण आपण फक्त आपल्या महापुरुषांचे विचारच घेतले नाही. आपण एकीकडे आपल्या महापुरुषांची, संत पुरुषांची नावं रस्त्याला देतोय, पण विचार करण्यासारखी बाब आहे, त्यांनी दाखवलेल्या रस्त्यावर आपण चालत नाही, म्हणून ही दिशा आणि ही दशा महाराष्ट्रावर येऊन ठेवलेली आहे. विचार करण्यासारखी बाब आहे. केवढी दुर्दशा आहे महाराष्ट्राची. सगळ्या राज्यांमध्ये सगळ्यात दुर्दैव जर कोणाचं असेल तर ते महाराष्ट्राचं आहे. काय धोरण होतं छत्रपती शिवाजीराजांचं 350 वर्षापूर्वी? अनेक धोरणं होती. स्त्रियांबाबतीत धोरणं होती, शेतकऱ्यांबाबतीत धोरणं होती, राज्यकारभाराच्या बाबतीत धोरणं होती. मला सांगायचंय, मिनिटं फार कमी आहेत, वेळ फार कमी आहे, त्याच्यामुळे सांगतो. छत्रपती शिवाजीराजांचं स्त्रियांविषयी धोरण सांगतो. तुम्ही कदाचित ऐकलं असेल, रांझाच्या पाटलानं गरीबाच्या मुलीवर अन्याय अत्याचार केला आणि त्या मुलीचा बाप शिवाजीराजांसमोर आला. त्या मुलीचा प्रेत आहे, गयावया करू लागला. शिवाजीराजांनी सोबत्याला सांगितलं, जा रे पाटलाला घेऊन या. शिवाजीराजांचे सोबती गेले, पाटलाकडे गेले. पाटलाला सांगितलं, पाटील, तुम्हाला आमच्या शिवाजीराजांना बोलवलेलं आहे. पाटलानं सांगितलं की शिवाजी नावाचा राजा कधीपासून निर्माण झाला, मी शिवाजीराजाला ओळखत नाही. आम्ही फक्त एकाच राजाला मानतो, मी शिवाजीराजाला ओळखत नाही, सांगा ते शिवाजीला. शिवाजीराजांची उपेक्षा केली, शिवाजीराजांचा अवमान केला आणि शिवाजीराजांचे मावळे तसेच माघारी आले. आणि शिवाजीराजांच्या सोबत्यांनी शिवाजीराजांना सांगितलं की राजा, पाटील मगरूर आहे, शिवाजी नावाचा राजा कधीपासून निर्माण झाला असं म्हणतो. तेव्हा शिवाजीराजांनी सोबत्याला सांगितलं, अरे गड्या, दोघे जण गलतात, कमरेवरची तलवार नुसती शोभेची व्हय रा, अरे आणायचं मुसक्या बांधून. 50-50 मावळा गोळा झाला, पाटलाला मुसक्या बांधून दरबारात हजर केलं. पाटलाला सांगितलं, पाटील, गावचा पाटील आहात तुम्ही, मी एकुलता एक पाटलाचा लेक, काही बी करीन हे गाणं आपण ऐकून आहात. पण त्या काळामध्ये शिवाजीराजांना पाटलाला सांगितलं, पाटील, गावचा पाटील आहात तुम्ही आणि स्वराज्यातल्या लेकीबाळींवरती अन्याय अत्याचार करता, हे वटतं तुम्हाला, हे शोभतं तुम्हाला? पण पाटलाच्या डोळ्यामध्ये अजूनही ती रग दिसत होती, पाटलाच्या डोळ्यामध्ये अजूनही ती कुमकुमी दिसत होती. आणि शिवाजीराजांना पाटलाला सांगितलं, सोबत्यांना सांगितलं, अरे याचे दोन हात काढा, दोन पाय काढा, चौरंग करा आणि गावातल्या चौकात टांगा. म्हणजे अशी शिक्षा केली, असा गुन्हा केला तर अशी शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. महासाहेब जिजाऊंचं वाक्य आहे की स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे आणि जर तिच्याकडे कोणी वाईट नजरेनं बघत असेल तर त्याचे डोळे काढा, असं फरमान महासाहेब जिजाऊंनी दिलं. परवीया नारी रखुमाई समान, हे गेले निमण ठायीसी, असा विचार छत्रपती शिवाजीराजाने आपल्या शिरपेचात ठेवला, म्हणून असा राजा या महाराष्ट्राच्या मातीत घडला.
खर तर विचार करण्यासारखी बाब आहे. का मी करू शकत नाही का? अजून एक सांगतो, आपलीच माय बहीण असेल, आपलीच माय बहीण असेल म्हणून शिवाजीराजांना, सरांनी फार उत्तम उदाहरण दिलं, आपलीच माय बहीण असेल म्हणून आपण तिचं रक्षण करावं असं नाही. मग ती शत्रूची स्त्री जरी असेल, तिच्यामध्ये रखुमाई पहा, तिच्यामध्ये आई पहा, ही शिकवण छत्रपती शिवाजीराजांनी आपल्याला दिलेली आहे. म्हणजे कर्नाटकच्या मोहिमेवर छत्रपती शिवाजीराजांचं सैन्य असताना कर्नाटकची एक गडी शिवाजीराजांच्या सैन्यानं घेतली. ती सावित्री मोठ्या पराक्रमाने शिवाजीराजांच्या सैन्याविरोधात लढली, पण शिवाजीराजांच्या सैन्यासमोर तिचा पाडाव झाला, ती पराभूत झाली. आणि शिवाजीराजांच्या सैन्यानं तिला गिरफ्त करून शिवाजीराजांच्या समोर उभी केली. त्यावेळेस तिच्या हातामध्ये तिचं 6 महिन्याचं पोर होतं. ती गयावया करू लागली, शिवाजीराजांना विनवू लागली, राजा मला माफ करा, मी तुमच्या विरोधात लढले, काही शासन द्यायचं असेल तर ते मला द्या, काही शिक्षा द्यायची असेल तर ती मला द्या, पण माझ्या 6 महिन्याच्या लेकराला जीवदान द्या. तेव्हा राजा म्हणतात, तेव्हा महाराष्ट्राचा जाणता राजा आपल्या सिंहासनावरून उठतो, त्या सावित्रीजवळ येतो, तिच्या 6 महिन्याचं पोर आपल्या हातात घेतो आणि त्या सावित्रीला सांगतो, अगं सावित्री, तू आमची बहीण आहेस, तू तुझ्या राज्यासाठी लढलीस, तू तुझ्या गडीसाठी लढलीस, तुझं कौतुक आहे, पण हे पोर म्हणजे आमचा भाचा आहे. तुझी गडी तर तुला परत दिलीस, पण हे पोर म्हणजे आमचा भाचा आहे. आणि याच्यासाठी, याच्या दही दुधासाठी आजूबाजूची 10 गावं सुद्धा छत्रपती शिवाजीराजांनी वतन म्हणून त्या सावित्रीला परत केली. ही शिवाजीराजांचं स्त्रियांविषयी धोरण आहे की शत्रूच्या स्त्रीकडेही पाहताना तिच्यामध्ये आई पहा, तिच्यामध्ये रखुमाई पहा, हा विचार छत्रपती शिवाजीराजांचा आहे. आपण फक्त आपल्या गाडीवर छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय, जय भवानी, अरे बघतोस काय वागाणं, अरे बघतोस काय रागाणं, मुजरा केला वागाणं. प्रत्येक प्रत्येक विचार करण्यासारखी बाब आहे. आणि आपण असं लिहितो, आपल्या गाडीवर भगवा झेंडा लावतो, आपली दाढी छत्रपती शिवाजीराजांसारखी करतो, आपल्या कपडावर चंद्रकोर लावतो आणि मी शिवाजीराजांसारखा दिसतो का असा प्रयत्न आजकालचा तरुण सातत्यानं करत असतो. पण मला असं वाटतं की मी शिवाजीराजांसारखा दिसतो का याही पेक्षा मी शिवाजीराजांसारखा वागतो का? आलं लक्षात? खर तर मला फक्त आभारच मानायला लावले होते, पण मी ओव्हरटेक केलं, अतिरेक केला जास्त. ही विचार करण्यासारखी बाब आहे. खरं तर अनमोल वक्ते असे मोठे विचारवंत आज आपल्याला ऐकायला मिळाले, खूप आपलं भाग्यवान आहे. खरं तर असे कार्यक्रम पुन्हा कधी आपल्या गावात घडत नसतात आणि आज घडला, खरंच कौतुक करण्यासारखी बाब आहे, अभिमानाची बाब आहे. गुरुजी मनपूर्वक धन्यवाद, आपला अमूल्य वेळ काढून तुम्ही आमच्या गावासाठी आम्हाला उपकृत केलं, त्याबद्दल मनपूर्वक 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 आभार. खरं तर तुम्ही सांगितलं की सर बरं बोलावं की खरं बोलावं असा प्रश्न सातत्यानं एखाद्या समाज प्रबोधनकाराला समाजासमोर मांडताना येतो. पण मला असं वाटतं 350 वर्षापूर्वी तुकाराम महाराजांनी सांगावं, तुका म्हणे सत्य सांगेन येवोत रागे येतील ते राग आला तरी चालेल, पण लोकांसमोर आपण सत्य मांडलं पाहिजे. म्हणून आपण सातत्यानं असाच विचार करावा असा आशावाद व्यक्त करतो.
आणि एक छोटीशी शायरी आमच्या मंडळासाठी. कहीं हार बाकी है तो कहीं जीत बाकी है, अभी तो हमारी जिंदगी का सार बाकी है. मी नेहमी म्हणत असतो, कहीं हार बाकी है कार्यक्रम आमचा पहिलाच आहे चांगला. कहीं हार बाकी असे अनेक कार्यक्रम चांगले झाले, पण त्यांच्यापेक्षा हा उंच भरारीचा कार्यक्रम आहे. कहीं हार बाकी है तो कहीं जीत बाकी है, अभी तो हमारी जिंदगी का सार बाकी है. यहाँ से चले हम नई मंजिल की तरह, यहाँ से चले हम नई मंजिल की तरह, अभी तक पूरा हुआ वो एक सिर्फ पन्ना था, अभी तो हमारी जिंदगी की पूरी किताब बाकी है. आणि ही किताब तुमच्या आमच्या आशीर्वादानं पूर्ण हो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि लांबलेले दोन शब्द मनपूर्वक थांबवतो. मनपूर्वक आभार. रामकृष्ण हरी.